आपल्या देशाचं वैशिष्ट्य अनेक आहेत, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सध्या नवरात्र आहे म्हणून सांगावंसं वाटतं. आई नावाची संकल्पना वेदांपासून वर्णन केलं आहे. हो, एकम सत विप्रा बहुधा वदंती अग्निम यमम मातरिश्वानमायु. मातर म्हणजे माता हे वर्णन वेदांमध्ये केलेलं आहे की माता ही भगवंताचं रूप आहे. हो, आपल्याला जन्म देणारी आई सुद्धा तेहतीस कोटी देवांपेक्षा श्रेष्ठ आपली आई, अशी आपली श्रद्धा असली पाहिजे. ते समाजाच्या मनावर बिंबवण्यासाठी आपलं काम आहे. अरे आपल्या देशामध्ये आईची संकल्पना इतकी व्यापक आहे, जगाच्या पाठीवर कुठे नसेल. या देशामध्ये हो ज्ञानोबारायांसारखे संत पुरुष पुरुष म्हणून जन्माला आले. आज आपण त्यांना माऊली म्हणतोय. माऊली म्हणजे आई. हा, मनुष्य रूपात जन्माला येऊन तुमची आमची माऊली म्हणजे ज्ञानोबाराय, त्यांना आई म्हणतो. हा, जगदंबा, अंबा म्हणजे माता, आई येते सगळ्या विश्वाची जननी, जगत जननी म्हणजे तुळजाभवानी माता, तिला आपण आई मानतो. अरे एवढं कशाला, ज्या भूमीत आपण पिकवतो धान्य, एक दाणा पेरला तर हजार धान्याचं कणीस जी भूमी आपल्याला देते त्या भूमीला धरणी माता, भूमाता म्हणतो आपण. काय व्यापक भावना आहे. अरे आजही आपल्या देशात लाखो लोक आहेत असे की जमिनीवर पाय ठेवण्याआधी कराग्रे वसते लक्ष्मी, करामध्ये सरस्वती म्हटल्याशिवाय जमिनीवर पाय ठेवत नाही, कारण ती माता आहे, ती आपली आई आहे. हा, तिच्या उरावर आपण नांदतो, वावरतो, आपला सगळा उत्कर्ष करतो, तिचं ऋण आपण मानलं पाहिजे. धरणीला आई मानण्याची पद्धत केवळ जगाच्या पाठीवर एकाच देशात, तो तुमचा आमचा देश हिंदुस्थान. हा, अरे एवढं कशाला, गुरु, गुरु माऊली म्हणतात आपल्या देशात. ज्या गुरुनी आपल्यातलं मुमुक्षुत्व जागा केलं, आपल्याला ज्ञानी बनवलं, ब्रह्मज्ञान आत्मज्ञान त्याचा आविष्कार आपल्यामध्ये उत्पन्न करतो तो गुरु. आणि त्या गुरुला गुरु माऊली म्हणायची पद्धत या देशात आहे, आई म्हणतो आपण. अरे ज्या देशात आपण राहतो, जगाच्या पाठीवर अनेक देश, परंतु भारत माता आपल्या देशाला आई म्हणून मानणारे लोक, भारत माता म्हणणारे लोक जगाच्या पाठीवर तुम्ही आम्ही आहोत केवळ. हा, तुम्ही आम्ही आहोत. हा? आई ही संकल्पना आपल्या इतकी व्यापक जगात कुठे नाहीये. इतकी उदात्त संस्कृती, इतका उदात्त विचार, तरी सुद्धा आज हा देश आपण पाहतो की रसातळाला चाललाय. कुठल्याही देशाची संपत्ती त्या देशामध्ये धैर्यवान,